नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण पुदिन्याची चटणी बनवणार आहोत. किमान आठ दिवस तरी ही चटणी अशीच हिरवीगार राहते आणि चवीला पण छान चटपटीत लागते. चला तर पुदिन्याची हिरवीगार बनवून तयार होणारी छान दाटसर आणि चटपटीत चटणी कशी बनवायची ते पाहूया. तर इथे मी पुदिन्याची पाने घेतलेली आहेत आणि ही पुदिन्याची पाने दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. पुदिन्याची जाडसर देठं घेऊ नका, कारण त्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं आणि त्यामुळे काय होतं, चटणी लवकर काळी पडते. शिवाय जाडसर देठांमुळे चटणी पाहिजे तशी बारीक होत नाही, त्यामुळे पुदिन्याची अशी कोवळी देठं घेतली तरी चालेल. आता ही पुदिन्याची पानं आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया. तर आता मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये पुदिन्याची पानं टाकूया. आणि आता ही पुदिन्याची चटणी काळी पडू नये आणि छान हिरवीगार राहावी यासाठी यामध्ये एक लिंबाचा रस टाकूया. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही चिंच किंवा दही टाकलं तरी चालेल. आता यामध्ये पाणी न टाकता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर हे पहा, ही पुदिन्याची पाने मी मिक्सरमध्ये थोडीशी फिरून घेतलेली आहेत. आता यामध्ये मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आठ ते दहा लसूण पाकळ्या टाकूया. त्यानंतर दोन चमचे फुटाण्याची डाळ टाकूया. या फुटाण्याच्या डाळीला डाळवं सुद्धा म्हणतात. त्यानंतर दोन चमचे भाजलेले शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे आणि डाळव्यामुळे काय होतं, या पुदिन्याच्या चटणीला छान दाटसरपणा येतो. तुम्ही शेंगदाणे किंवा फुटाण्याची डाळ दोन्हीपैकी एक काहीतरी टाकलं तरी चालेल, किंवा मग फरसाणमधली जी शेव असते ना ती किंवा बुंदी टाकलीत तरी चालेल. त्यामुळे सुद्धा चटणीला छान दाटसरपणा येतो आणि चटणी चवीला पण छान लागते. त्यानंतर अर्धा चमचा साखर टाकूया. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्यासुद्धा टाकूया. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया. आता हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये छानपैकी बारीक करून घेऊया. आता हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये थोडेसे जाडसर वाटून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकूया.
आणि पुन्हा एकदा व्यवस्थित छानपैकी बारीक करून घेऊया. तर पहा, मिक्सरमध्ये हे सर्व साहित्य मी छानपैकी बारीक करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता सर्व साहित्य छानपैकी बारीक पण झालेत आणि छान एकजीव पण झालेत. हे पहा, आणि चटणीला रंग पण तुम्ही पाहू शकता छान हिरवागार आलेला आहे. आणि पहा, चटणी छान दाटसर सुद्धा झालेली आहे. मस्तपैकी इथे आपली पुदिन्याची छान दाटसर हिरवीगार आणि छान चटपटी चटणी बनवून तयार झाली आहे. आता ही चटणी एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर पहा, इथे आपली पुदिन्याची चटणी बनवून तयार झाली आहे. चटणी काळी पडू नये म्हणून पुदिना जेव्हा आपण मिक्सरमध्ये बारीक करतो ना, त्यामध्ये लिंबाचा रस नक्की टाका किंवा कुठलाही आंबट पदार्थ जसे की दही, चिंच किंवा टोमॅटो जरी वापरलात तरीही चालेल. आणि ही चटणी फ्रीजमध्ये आठ दिवस छान अशीच हिरवीगार राहते, बिलकुल काळी पडत नाही. ही चटणी तुम्ही सँडविच, पाणीपुरी, दहीवडे, कबाब यासोबत खाऊ शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.